हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कृष्णा सर्वांना सांगते की चाव्या हरवल्या आहेत. तेव्हा दुष्यंत म्हणतो की त्या चाव्या तिच्याकडे होत्या म्हणून ती खूप अस्वस्थ होती आणि खूप काळजीतही होती, त्याच्यामुळे ठेवल्या असतील इकडे तिकडे असे म्हणून तो कृष्णाला खुणवतो आणि विचारतो की खरं सांग, चाव्या कुठं आहेत? तेव्हा कृष्णा म्हणते की खरंच चाव्या सापडत नाहीत. बाळजाबाई त्या माणसांना खुणवते, आढळराव आम्ही काय ह्या व्यवसायात काल परवा पडलेलो नाहीत, हा सौदा कॅन्सल. मग बाळजाबाई त्या लोकांची माफी मागते. दुष्यंत कृष्णावर चिडतो आणि कृष्णाला म्हणतो की तुझ्यामुळे त्या परक्या माणसासमोर माझ्या आईला हात जोडावे लागले. इकडे आपण पाहतो पूजा तिच्या आईला म्हणते की आता कृष्णाचा संसार उद्ध्वस्त झाला आहे असे समज. तेव्हा कृष्णा दुष्यंतच्या वडिलाला म्हणते की देवीची शपथ घेऊन सांगते की आमच्या संसारामध्ये मी कोणालाही येऊ देणार नाही. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.